Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
आज जोशी हॉस्पिटलच्या वतीनं डॉक्टर जोशी आणि त्यांचे सगळे सहकारी गेल्या नऊ वर्षापासून ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करताय आणि प्रचंड मोठा उत्साह, प्रचंड मोठा प्रतिसाद या मॅरेथॉनच्या स्पर्धेला आपण सगळेजण पाहतोय. खास करून युवकांच्या पासून, अगदी लहान मुलांच्या पासून युवकांच्या पर्यंत असे समोरचे उभे आहेत ते सगळे युवक, यांच्या चेहऱ्यावर जे हास्य आज दिसतंय, जो आनंद, जो उत्साह आज चेहऱ्यावर दिसतोय. डॉक्टर मला सांगत होते की यातले किमान पाचशे लोक असे आहेत की ज्यांचे गुडघे, ज्यांचे नी या सगळ्या आपल्या हॉस्पिटलमध्ये दुरुस्त केलेले आहेत. आणि असे हे पेशंट आता पेशंट राहिले नाही तर आता स्पर्धक झालेले आहेत. आता या मॅरेथॉनमध्ये भाग घेतात. मी डॉक्टर साहेब आपल्याला मनापासून धन्यवाद देईन, आपलं मनापासून कौतुकही करेल. या माणसामध्ये एवढा उत्साह येतो कुठून हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण आपण नऊ वर्षापासून नाही, सातत्यानं ते हॉस्पिटलमध्ये, त्यांचं जसं हॉस्पिटल झालंय तसं अनेक लोकांच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम या माणसानं सातत्यानं केलंय. त्यामुळे त्यांचा आनंद वाढतोय आणि तो आनंद वाढत असताना दिवसेंदिवस ते युवक होताना आपण बघतोय. त्यामुळं आज हे मॅरेथॉन या ठिकाणी होत असताना मला वाटतं शेवटचा विषय आहे, शेवटची शेवटचा स्लॉट आता या ठिकाणी सुटतोय. मला वाटतं जवळजवळ अडीच तीन हजार लोकांनी या मॅरेथॉनमध्ये भाग घेतलाय. किती लोकांनी भाग घेतला, कोण पहिला येतो कोण दुसरा येतो हा महत्वाचा विषय नाही आहे. तर या ठिकाणी एक भावना लोकांच्या मध्ये निर्माण करण्याचं काम, एक प्रचंड मोठा उत्साह लोकांच्या मध्ये निर्माण करण्याचं काम आणि आपल्या जीवनामध्ये एक आनंद देण्याचं काम डॉक्टर साहेब, साहेब सातत्यानं आपण आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि या सगळ्या लोकांना एकत्र करून ही मॅरेथॉनची स्पर्धा आपण या ठिकाणी घेताय. आपल्याला आपलं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. चिकाटी तेवढीच आहे, हॉस्पिटलच्या कामातही आहे. आणि प्रत्येक काम डॉक्टर साहेबांनी हातात घेतलं की तो यशस्वी झाल्याशिवाय हा माणूस कधीच शांत बसत नाही.
मला आठवतो तो कोविडचा दिवस, कोविडचा कालखंड आठवतो. त्याही कालखंडामध्ये जेव्हा जेवढी सगळी लोक घरामध्ये होती तेव्हा हा माणूस लोकांचे जीव वाचवण्यासाठी संघर्ष करत होता आणि आज एवढ्या दिवस सातत्यानं रुग्णांची सेवा करत असताना या रुग्णांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे आणि या जीवनामध्ये त्यांनी उत्साहानं आपलं जीवन जगलं पाहिजे, हा उपक्रम त्यांनी या मॅरेथॉनच्या माध्यमातून राबवलाय. मी मनापासून आपल्या सगळ्या स्पर्धकांना शुभेच्छा देतो. डॉक्टर आपल्यालाही शुभेच्छा देतो, आपलं अभिनंदन करतो आणि उत्तर उत्तर आपलं तारुण्य असंच वाढत राहावं अशा पद्धतीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहिल हो, तुम्ही का नाही फोटो काढाय थांबलाय? अरे जाऊन आलो. कुठं एकवीस ला.
पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.